KTN Maharashtra न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहतात लोकप्रिय KTN Maharashtra news. मौजे वसूर, तालुका मुखेड येथील सातबाराच्या नोंदीनुसार स्मशानभूमीच्या जागेवर झालेले नियमबाह्य अतिक्रमण हटवून स्मशानभूमीच्या जागेची हद्द निश्चित करून स्मशानभूमीची जागा उपलब्ध करून देण्यात यावी, अशी मागणी निवेदनाद्वारे माननीय तहसीलदार नांदेड यांना अण्णाभाऊ साठे क्रांती आंदोलन महाराष्ट्र राज्याच्या वतीने करण्यात आले. या प्रसंगी समाजाचे अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. या प्रसंगी सतीश कावडे यांनी आपली भूमिका स्पष्ट केली.
आज 9 डिसेंबर रोजी मौजे वसूर, तालुका मुखेड येथील जो स्मशानभूमीचा प्रश्न आहे, या जी गट क्रमांक महसूल नोंदीनुसार गट क्रमांक 3, 4 आणि 5मध्ये 6 गुंठे जमीन मागासवर्गीयाच्या स्मशानभूमीची अशी सातबाऱ्याला नोंद आहे. त्या जागेवर शेतकऱ्याचं झालेलं अतिक्रमण दूर करून तात्काळ ती जागा, स्मशानभूमीची जागा मुक्त करावी, उपलब्ध करून द्यावी, अशा आशयाचं निवेदन आज आम्ही तहसीलदार साहेब मुखेड यांना दिलेलं आहे. जर या डिसेंबर अखेरपर्यंत स्मशानभूमीची जागेवर झालेलं नियमबाह्य अतिक्रमण हटवलं नाही आणि स्मशानभूमीची जागा मुक्त करून नाही दिल्यास मौजे वसूर येथे सबंध तालुक्यातील दलित समाजाच्या वतीने, मागासवर्गीय समाजाच्या वतीने स्मशानभूमी मुक्ती आंदोलन तीव्र स्वरूपामध्ये छेडण्यात येईल, अशा आशयाचं निवेदन आज माननीय तहसीलदार साहेब यांना देऊन इशारा देण्यात आलेला आहे.